बाबतीतले विषय असतील तर पाण्याच्या बाबतीत सुद्धा माझी प्रांजळ भूमिका आहे की नुसतं पाणी आणलं, नारळ फोडला आणि दहेगाव चालू केली आणि त्याचं पूजन केलं, ह्याच्यावरती आपण समाधानी राहून नाही चालणार. ही प्रक्रिया जेव्हा सातत्यानं चालेल, हे 5-5, 10-10 वर्ष ती व्यवस्थितपणे चालेल आणि लोकांच्या प्रपंचामध्ये त्या ठिकाणी ज्यावेळेस फरक पडेल त्यावेळेस मला आनंद वाटेल की बाबा त्याचं भूमिपूजन करून मतं मिळवायला साठी लोकांची फसवणूक करण्यापेक्षा लोकांच्या प्रपंचामध्ये चांगला स्तर तयार झाल्यानंतर, लोकांची घरं झाल्यानंतर एखाद्याच्या उद्घाटनाला न जाता एखाद्याचं चांगलं घर असेल आणि त्याच्या वास्तुशांतीच्या पूजेला जायचा योग आला तर ते खरं समाधान मानणाऱ्यापैकी मी आहे. उगीचच इलेक्शन आले आणि नारळ फोडून मतं घ्यायची आहेत म्हणून काहीतरी करायचं, ह्या पद्धतीनं राजकारण कधीही मी केलेलं नाही आणि भविष्यकाळात सुद्धा करणार नाही. एक विश्वासाचं, विकासाचं आणि चांगल्या पद्धतीचं राजकारण या तालुक्यामध्ये करायचा माझा प्रयत्न आहे आणि त्याच पद्धतीनं भविष्यकाळामध्ये आपण काम करू. एखादं काम व्हायला माझ्याकडनं उशीर लागेल, पण कोणाचं वाटोळं करायची भूमिका कधीच राजकारणामध्ये मी घेत नाही. म्हणजे जे करायचं ते प्रामाणिकपणे करायचं आणि ह्या दृष्टीनं आपण सगळेजण मिळून या तालुक्याच्या विकासासाठी प्रयत्न करू एवढं.